सहाव्या शब्दामध्ये असं म्हटलं आहे, पूर्ण झाले आहे. या ठिकाणी म्हटलं आहे पूर्ण झाले आहे. योहान कृषी वर्तमान 19वा अध्याय 30 वचन, योहान कृषी वर्तमान 19वा अध्याय 30 वचन या ठिकाणी म्हटले पूर्ण झाले आहे. 3 पूर्ण झाले आहे. आता काय पूर्ण झालं आहे? लूक कृषी वर्तमान 19वा अध्याय 10व्या वचनामध्ये असं म्हटलं आहे, मनुष्याचा पुत्र कशासाठी या जगामध्ये आला होता? त्या ठिकाणी असं म्हटलं आहे 19:10 मध्ये, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास जगात आला आहे. हालेलुया. आणि त्याने हरवलेले शोधले आणि शोधून त्यांचं तारण केलं. आमेन. सेकंड ज्यावेळेस आपण बघतो पहिले योहान 3:8 मध्ये, त्यामध्ये असं म्हटलंय पहिले योहान 3:8 मध्ये, पाप करणारा सैतानाचा आहे, कारण सैतान प्रारंभापासून पाप करीत आणि सैतानाची कृत्य नष्ट करण्यासाठी देवाचा पुत्र प्रगट झाला. हालेलुया. हे सेकंड थिंग लक्षात ठेवा प्रियांनो. आणि तिसरं म्हणजे योहान 6:34 मध्ये असं म्हटलं आहे, योहान कृषी वर्तमान 6वा अध्याय आणि 34 वचन या ठिकाणी असं म्हटलं आहे, ज्यावेळेस आपण पवित्र शास्त्रातून बघतो योहान 6:34 मध्ये असं म्हटलं आहे की म्हणून ते त्याला म्हणाले, प्रभूजी ही भाकर आम्हाला द्या. क्षमा करा, योहान 6:29 मध्ये जे म्हटलं, येशूने त्यांना उत्तर दिले, देवाचे काम हेच आहे की ज्याला त्याने पाठविले त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवावा. हे देवाचे काम आहे, हे काम परमेश्वराने मला सोपलं, हे माझं अन्न आहे, त्याची सेवा पूर्ण करणं. अन्न म्हटलंय त्याने, अन्न. आज देवाचं वचन तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये काय सांगत आहे, काय बोलू इच्छित आहे, काय सांगू इच्छित आहे तो? त्या ठिकाणाहून तो म्हणत आहे पूर्ण झाले आहे. त्याने ज्या पित्याने परमेश्वराच्या हातामध्ये, येशूच्या हातामध्ये ज्या गोष्टी सोपवल्या, त्या सर्व गोष्टी, त्या सर्व गोष्टी, त्या सर्व गोष्टी येशूने पूर्ण केल्या. पित्याच्या प्रती प्रामाणिक रीतीने त्याने त्या पूर्ण केल्या. पित्याने जो प्याला दिला तो प्याला देखील तो पिण्यासाठी उभा झाला. पित्याने जे दुःख दिले ते दुःख देखील त्याने सोसण्यासाठी त्याने उभा झाला. अनेक प्रकारच्या गोष्टीला त्याने सहन करण्याची क्षमता ठेवली प्रियानो. आणि अनेक गोष्टीला तो आनंदमय जीवनाला जगत असताना प्रियानो तो पूर्ण झाले आहे. त्याने पूर्णत्वाने प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टीची पूर्तता केली, सगळ्या गोष्टीची पूर्तता केली. आणि तो म्हणत आहे पूर्ण झाले. पित्याने जी कामगिरी त्याच्यावर सोपली होती ती त्याने पूर्ण केली. मत्तयच्या पुस्तकात असं म्हटलं आहे की तो नियमशास्त्र रद्द करावयास नाही तर पूर्ण करावयास आला होता, त्याने पूर्ण केलं.
पूर्ण केलं त्याने. भरपूर अशा गोष्टी होत्या, त्याने त्या गोष्टीला पूर्ण केलं. पण प्रियांनो, आज तुम्हाला आणि मला जी सोपवलेली सेवा आपण पूर्ण करत आहोत का? अनेक वेळा आपण आपल्या कामातून देखील आळसपणा दाखवतो आणि म्हणतो मी प्रार्थना करतो, मी उपवास करतो, मी वचन वाचतो, मी अनेक प्रकारच्या गोष्टी करतो, पण मला सेवा करण्याचा जे आत्मा आहे तो आत्मा कुठेतरी माझ्यापासून लांब आहे. प्रियांनो, त्या ढोंगमय जीवनात जगू नका. प्रियांनो, त्या ढोंगमय जीवनात जगू नका. येशू म्हणतो पूर्ण झाले आहे. आज तुम्हाला दिलेली सोपवलेली जी सेवा आहे, जी पित्याने येशूच्या हातात सोपली, येशू म्हणतो पूर्ण झाले आहे. जी येशूने आपल्या हातात सोपवलेली आहे ती सेवा आपण पूर्ण करत आहोत का? करत आहोत का? फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय आणि त्याचं 6वं वचन, फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय आणि ज्यावेळेस आपण 6वं वचन वाचतो त्या ठिकाणी असं म्हटलं आहे, पौलुस म्हणतो त्या ठिकाणी फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय 6 वचनामध्ये असं म्हटलंय, ज्याने तुमच्या ठाई चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरोसा आहे. आमेन. जे पित्याने आज जे काम तुम्हाला आणि मला सोपवलं आहे, माझा विश्वास आहे की ते काम तुम्ही पूर्ण करण्यासाठी सज्ज आहात, असं पौलुस म्हणतो. पौलुसने जे काम मला दिलं आहे, ज्यावेळेस आपण परमेश्वराचं वचन वाचतो, ज्यावेळेस पौलुसचं जीवन चरित्र वाचतो, त्यावेळेस जीवनामध्ये परमेश्वराच्या वचनातून अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात. पौलाने देखील अनेक पत्रामध्ये गोष्टीचा उद्देश केला की त्याने जे काम दिलं आहे त्या कामाला मला करत राहायचं आहे. त्याने जे काम सोपवलंय मला ते काम मला करत राहायचंय. काय काम सोपवलं होतं परमेश्वराने? पौलुसच्या जीवनामध्ये काम सोपवलं, येशूच्या शिष्यांच्या जीवनामध्ये काम सोपवलं. आज तुम्ही आणि मी त्याच्या आहोत प्रियांनो, आज तुम्हाला आणि मला देखील त्याने काम सोपवलं आहे. त्याने तुम्हाला आणि मला देखील काम सोपवलं आहे आणि ते काम यासाठी सोपवलं आहे की पित्याची इच्छा आहे की तुम्ही आणि मी देखील त्याने जसं वधस्तंभ घेऊन चालला तसं तुम्हाला आणि मला देखील त्याचा वधस्तंभ घेऊन चालायचा आहे आणि ती सेवा पूर्ण करायची आहे. आमेन. पूर्ण करायची आहे. त्या पवित्र वचनाकडे वळा. जसा येशू म्हटला पूर्ण झाले आहे, त्याने पूर्ण केलं, पूर्ण केलं त्याने. आणि बायबल असं सांगतं, आज तुम्हाला आणि मला देखील त्या परमेश्वर पित्याच्या वचनाला ग्रहण करून आपल्याला देखील आपल्या सेवेकडे लक्ष ठेवायचं आहे. आज अनेक वेळा मिनिस्ट्री करीत असताना, सेवा करीत असताना आज अनेक वेळा अनेक लोक यांचे दोष, त्यांचे दोष, याचा दोष, त्याचा दोष, अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारच्या गोष्टी करत बसतात. त्याला काही अर्थ नाही प्रियांनो. ज्या गोष्टीला अर्थ नाही त्या गोष्टीलाही घेऊन बसतात. बायबल सांगत आहे तुम्हाला जी सेवा दिली आहे त्या सेवेकडे लक्ष द्या.
मी प्रत्येक वेळा वचनातून शिकवतो, प्रत्येक वेळा मी वचनातून बोलतो प्रियांनो. पवित्र शास्त्र ह्यासाठी वाचा की आज तुम्ही कसे पूर्ण होणार, तुम्ही कसे परफेक्ट होणार, तुम्ही कसे चांगले होऊ शकता, तुम्ही कसे आदर परमेश्वराच्या आदराला स्वीकारू शकतात, दुसऱ्यांसाठी नको. अनेक वेळा पवित्र शास्त्राचा अभ्यास लोक इतरांना किंवा अनेकांना बोलण्यासाठी, समजवण्यासाठी, शिकवण्यासाठी करतो, पण बायबल सांगतो प्रथम तुम्ही सज्ज व्हा. नियमशास्त्राचा ग्रंथ यासाठी आहे की अनेक लोक त्याच्या पवित्र आत्म्याने त्याचे भक्तगण सज्ज व्हावे. हालेलुया, असा पौलुस म्हणतो प्रिय. तर तुम्ही आणि मी त्याच्या पवित्र शास्त्राला घेऊन सज्ज होऊ, म्हणजे देवबाप तुम्हाला आणि मला देखील त्याच्या आशीर्वादाने भरेल.